माझ्याकडे एक असा यूट्यूब चॅनल आहे ज्यामध्ये फक्त 12,000 सबस्क्रायबर आहेत. आता ह्या ज्या 12,000 सबस्क्रायबर आहेत त्या 12,000 सबस्क्रायबरमध्ये फक्त 10 जणाला मी रीच केलं. ह्या 10 जणाला मी अशी गोष्ट शिकवली ज्या गोष्टीतून त्यांनी मला सहखुशीने 2,000 रुपये दिलेले आहेत. तर या ठिकाणी मला 20,000 रुपये एका दिवसामध्ये एवढे कमवलेलं आहे मी. आता हे सगळं झालं कसं, तर ते फक्त झालं यूट्यूबवरून. तर यूट्यूबवरून पैसे कसं कमवायचं याच गोष्टीवरती हा संपूर्ण चॅनल आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर यूट्यूबवरून पैसे कमवायचे असेल तर फक्त यूट्यूबच नाही तर आणखी मार्ग आहेत, त्या मार्गाने सुद्धा तुम्ही पैसे बनवू शकता. मी जर ह्या फक्त यूट्यूबच्या माध्यमातून जर या ठिकाणी एका दिवसामध्ये जर 20,000 रुपये कमवत असेल तर तुम्ही स्वतः यूट्यूब चॅनल चालू करून 20,000 रुपये काय लाखो रुपये तुम्ही कमवू शकता. आणि एका दिवसामध्ये 20,000 रुपये कमवण्याचा मी जो मार्ग वापरला त्या मार्गाने तुम्हाला पैसे कमवायचे असेल तर मला कमेंट करा व्हिडिओमध्ये आणि ह्याच व्हिडिओला लाईकसुद्धा करा, शेअर करू नका, फक्त लाईक करा आणि कमेंट करा. जर तुमच्याकडे ऑलरेडी 1000 सबस्क्रायबर आहेत तर तुम्हाला फक्त यूट्यूबच नाही इतर मार्गाने सुद्धा पैसे कमवता येत आहेत. जर तुमचे 1000 सबस्क्रायबर असतील तर तुम्हीसुद्धा कमेंट करा, तुम्हाला दुसरा मार्ग मी देतो, त्या मार्गातून तुम्ही पैसे कमवू शकता. ज्यांच्याकडे जर 1000 सबस्क्रायबर नसतील तर या ठिकाणी त्यांनी काय करायचं आणि त्यांना यूट्यूबर बनायचं असेल तर त्यांनी काय करायचं. पहिली गोष्ट तर व्हिडिओ पूर्ण व्यवस्थितपणे पाहून घ्या, कारण सगळ्या गोष्टी मी मोटिवेशनली सांगणार आहे आणि रिॲलिटी सांगणार आहे, त्याच्यामुळे मोटिवेशन नाही आहे. पहिला तर तुम्हाला यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करावं लागणार आहेत. आता व्हिडिओ तुम्हाला अपलोड करायचे कसे ह्याचे पण कॅटेगरी असते, एक फेसलेस आणि दुसरा आहे ती म्हणजे विथ फेस. ठीक आहे, तर हे दोन कॅटेगरी असतात. दोन कॅटेगरीमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, या ठिकाणी यूट्यूबवरती व्हिडिओज अपलोड करायचे असतात. आता विथ फेस म्हणजे काय, तुमचा स्वतःचा चेहरा दाखवून सुद्धा तुम्ही या ठिकाणी काय करू शकता, यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड करू शकता. महत्त्वाची गोष्ट काय आहे, तुमची निश काय आहे. तर या ठिकाणी निशचा अर्थ असा आहे की जे तुम्हाला इंटरेस्टेड आहात, म्हणजे तुम्ही व्हिडिओ अपलोड करण्यात जी कॅटेगरी निवडली आहे ती कॅटेगरी म्हणजेच तुमची आहे ही निश. ठीक आहे, मग आता हे तुम्ही निश डिसाईड केलं किंवा तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ टाकणार आहात किंवा कशावरती व्हिडिओ टाकणार आहात हे डिसाईड तुम्हाला पहिलं करायचं आहे. आता हे डिसाईड करण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत, पहिला म्हणजे तुमचा इंटरेस्ट काय आहे, दुसरी गोष्ट म्हणजे व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती अपलोड करायचे आहेत ना, ते व्हिडिओ व्हायरल व्हिडिओज कोणते आहेत. ठीक आहे, ते व्हायरल व्हिडिओज ह्याच्यानुसारसुद्धा तुम्ही जाऊ शकता किंवा तुमच्या इंटरेस्टनुसारसुद्धा तुम्ही जाऊ शकता. ह्या दोन्ही क्रिएटरला मी या ठिकाणी यूट्यूबवरती सक्सेस होताना बघितलं आहे आणि फेल होतानासुद्धा पाहिलेलं आहे. बघा, जर एखाद्या वेळेस तुमचा एखादा व्हिडिओ अपलोड करण्यात जर इंटरेस्ट नसेल, म्हणजे तुम्ही असे व्यक्ती असाल ज्यांनी व्हायरल व्हिडिओ फाइंड केली आणि त्या कॅटेगरीमध्ये तुम्ही व्हिडिओ अपलोड केले, तर या ठिकाणी तुम्ही व्हिडिओ तर अपलोड करत जाणार आहेत, पण तुमचा स्वतःचा इंटरेस्ट नसणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही लाँग टर्ममध्ये ह्या ठिकाणी सक्सीड होणार नाही आहे, कारण तुमचा स्वतःचा इंटरेस्ट नाही आहे. दुसरी गोष्ट काय आहे, तर ज्यांनी या ठिकाणी स्वतःचा इंटरेस्ट जो फाइंड केलेला आहे त्या इंटरेस्टनुसार या ठिकाणी व्हिडिओ अपलोड केले, तर महत्त्वाची गोष्ट काय, तर यूट्यूब हा लकचा नाही आहे, तर लाँग टर्मचा गोल आहे. त्यामुळे लाँग टर्ममध्ये तुम्ही टिकून राहता की नाही यावरती तुमचं पैसे कमवणं न कमवणं ह्या गोष्टी अवलंबून राहणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही व्हायरल व्हिडिओवरती जाऊ शकता, पण महत्त्वाची गोष्ट काय, तुम्ही लाँग टर्ममध्ये या ठिकाणी स्टिक राहणार आहे की नाही हे महत्त्वाची गोष्ट आहे. जर तुम्ही स्वतःच्या इंटरेस्टनुसार जर गेला किंवा स्वतःची जी कॅटेगरी आहे किंवा स्किल आहे त्या स्किलनुसार इंटरेस्टनुसार जर तुम्ही गेला तर भविष्यात तुम्ही या ठिकाणी सक्सीड होणार ह्याची मला गॅरंटी आहे. आता या ठिकाणी जे मी सांगितलं आहे त्याचं एक्झॅक्ट उत्तर मी सांगितलेलं नाही आहे. का सांगितलं नाही आहे, तर ज्याचा त्याचा एक पर्स्पेक्टिव्ह असतो, त्या पर्स्पेक्टिव्हने तुम्हाला या ठिकाणी यूट्यूबर बनायचं आहे किंवा व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. आता या ठिकाणी माझं वैयक्तिक जर सांगायचं झालं तर मी या ठिकाणी माझ्या इंटरेस्टनुसारच गेलेलो आहे आणि त्याच्यामुळेच मला या ठिकाणी एका व्हिडिओमध्येच, फक्त एका व्हिडिओमध्ये मी 2000पेक्षा जास्त सबस्क्रायबर मिळवले. एका व्हिडिओमध्येच 10,000, मित्रांनो 2000 3000 नाही आहे तर 10,000 एवढे सबस्क्रायबर नाही आहे, तर 12,000 सबस्क्रायबर आहेत आणि वॉच टाईम माझा फक्त एका व्हिडिओमध्ये 10,000 एवढा माझा वॉच टाईम झालेला आहे. आता जे व्हायरल व्हिडिओच्या ह्याच्यानुसार जात असतील तर त्यांनासुद्धा हे लागू होतं, कारण ऑलरेडी व्हिडिओज व्हायरल तुम्ही टॉपिक घेतला आहे किंवा कॅटेगरी घेतली आहे, त्याच्यामुळे तुम्ही एका व्हिडिओमध्येच व्हायरलसुद्धा होऊ शकता. तुम्ही तुमच्या सोयीनुसार जाऊ शकता. आता या ठिकाणी तुमचा इंटरेस्ट कशात आहे, कोणाला पेंटिंग जमत असेल तर पेंटर तुम्ही पेंटिंग कसं करायचं, चित्रकला कशी करायची यावरती सुद्धा व्हिडिओ बनवू शकता. स्वतःची गोष्ट दुसरी काय, तर कोण पोलीस भरतीचा करत असेल किंवा रनिंग करत असेल, फुटबॉल खेळत असेल तर फुटबॉल कसं खेळायचं ह्याची कोचिंग देऊ शकता. त्याचबरोबर कोण अभ्यास करत असेल म्हणजे स्टडी करत असेल तर तो काय करू शकतो, मी अभ्यास कसं करतोय, तुम्ही कसं करायला पाहिजे ह्याच्यावरती सुद्धा व्लॉगिंग करू शकता किंवा डेली लाईफमध्ये काय चाललं यावरती व्लॉगिंग करून सुद्धा टाकू शकता. मी असं नाही फक्त व्लॉगिंगचं सांगत, तर बाकीच्या सुद्धा गोष्टी आहेत त्यामध्ये सुद्धा तुम्ही ह्या कॅटेगरी निवडू शकता. आता हे झालं मी फक्त स्किलचं सांगितलं. आता स्किलवाल्या झालं, व्हायरल व्हिडिओवाल्यांचं, तर त्यांना फक्त फाइंड करायचं आहे, काय नाही, फक्त तुम्हाला यूट्यूबवरती जायचं आहे आणि ट्रेंडिंग काय आहे त्या ट्रेंडिंग त्यावरती क्लिक करून तुम्ही या ठिकाणी आपल्या देशामध्ये काय ट्रेंडिंग चालू आहे ते बघू शकता. त्याचबरोबर आपल्या महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे ट्रेंडिंगमध्ये ते सुद्धा पाहू शकता. आता तुमची या ठिकाणी ऑडियन्स काय आहे किंवा ऑडियन्स कोणती आहे ते महत्त्वाचं आहे. बघा या ठिकाणी जे महाराष्ट्रामधल्या लोकांना टार्गेट करत असतील तर त्यांना फक्त मराठीमध्येच व्हिडिओ बनवावे लागतील.
ज्यांना या ठिकाणी संपूर्ण देशाभरातील लोकांसाठी टार्गेट करायचं असेल तर या ठिकाणी त्यांना हिंदी किंवा इंग्लिश या दोन्हीपैकी कोणत्याही एका लँग्वेजमध्ये तुम्हाला इथं व्हिडिओ अपलोड करायचे आहेत. बघा, तुम्ही इथं हिंदी निवडू शकता जर तुम्हाला भारतातल्या सगळ्या राज्यातील सगळी ऑडियन्स तुम्हाला पाहिजे असेल तर. तिसरी लोक कोण आहेत ज्यांना भारताच्या बाहेरसुद्धा या ठिकाणी टार्गेट करायचं आहे, तर फक्त आणि फक्त एकच गोष्ट आहे, ती म्हणजे तुम्हाला इंग्लिश जमली पाहिजे आहे आणि इंग्लिशनुसार तुम्ही जाऊ शकता. बघा, तुम्ही आता ही भाषा निवडली तर तुम्ही ऑल ओव्हर वर्ल्ड, तर या संपूर्ण जगामधली सगळी ऑडियन्स तुमचे राहणार आहेत. फक्त तुम्हाला इंग्लिशमध्ये कंटेंट अपलोड करायचे आहेत. महत्त्वाची गोष्ट काय तर तुमचा इंटरेस्ट, त्याचबरोबर व्हायरल निश ह्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. त्याचबरोबर सगळ्यात दुसरी महत्त्वाची गोष्ट काय ज्यासाठी आपणाला यूट्यूबर बनायचं आहे, आता ती गोष्ट कोणती आहे तर ते म्हणजे यूट्यूबवरून पैसे कमवणे. आता जर तुम्हाला यूट्यूबवरून पैसे कमवायचे असेल तर ऑडियन्स कोणत्या प्रकारचे आहे आणि त्या कॅटेगरीमध्ये RPM CPM काय आहेत ह्या गोष्टी तुम्हाला समजून येणं गरजेचं आहे. आता RPM CPM आणि कोणत्या कॅटेगरीमध्ये पैसे किती कमवलं जातं किंवा किती हजार व्ह्यूजला किती रुपये पैसे मिळवलं जातं ह्यावरती मी सेपरेट व्हिडिओ बनवेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आपण पाहूयात की व्हायरल निश कशी फाइंड करायची आणि व्हायरल निश आहेत तरी कोणत्या, ते पाहण्यासाठी या व्हिडिओवरती क्लिक करा. हा व्हिडिओ पाहून जर तुम्ही निश डिसाईड केली असेल तर चॅनल कसा क्रिएट करायचा हे पाहण्यासाठी या व्हिडिओवरती क्लिक करा.